नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
विलंब का लाविला तुम्हारे, विलंब का लाविला. विठाबाई विश्वंभरे भवछेद विश्वंभरे भवछेद कोठे विश्वव्यापके.
माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा, आता हेची जेवू सवे घेऊ शिदोरी, हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे मोहिला साधने, चवी चवी घेऊ घास, ब्रह्मरस आवडी, हरिनाम अनंत परमार्थाच्या संवेदना सोडून ज्यांनी संजीवन समाधी घेतली, विश्वमाऊली ज्ञानोबाराय, ज्यांनी 4200 अभंगाची निर्मिती केली खऱ्या अर्थानं, त्याचे 28,000 चरण, त्या 28,000 चरणातल्या एका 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 अक्षराला पांडुरंगाशिवाय कोणाचा स्पर्शच होऊ दिला नाही. गाथाच महत्वाची असं नाही तर गाथ्यातलं प्रत्येक पान महत्वाचं, प्रत्येक पान महत्वाचं असं नाही तर प्रत्येक अभंग महत्वाचा, प्रत्येक अभंगच महत्वाचा आहे असं नाही तर त्यातला प्रत्येक शब्द महत्वाचा. अरे नुसता शब्दच महत्वाचा आहे असं नाही तर त्या शब्दावरचा अनुस्वार उकार वेलांटी सुद्धा ब्रह्मस्वरूप आहे. एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत. विश्वमाऊली ज्ञानोबराच्या नंतर भागवत धर्माचा कळस झालेले देहूचे निवासी वैराग्यवान साधू भंडारा भामचंद्र गोराड्याला ज्यांनी भाऊबंद मानलं, दगडाचे टाळ केले, पक्ष्यांना सुस्वरानं भजन आळवायला लावलं. किंबहुना वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी पक्षी सुस्वरे आळविती, या न्यायानं वृक्षवल्लीला सोयर मानलं. भामचंद्र पठारावर
अंतकाळी विठोबा विठोबा माझी पावना.
काळी विठोबा मासी पावला. चित्त राहत जावं, काही ताण घ्यायचा नाही. शेवटी जे व्हायचे ते होणारच आहे. पोरं घराच्या बाहेर, शाबास, हा झाला काला आपला. काही तसं नाही. पोरं घरा पोरं ती अशी वार वर्ष श्राद्ध घालतील, नाही तर अवघड आहे खरं तर. विचार करा, चिंता गेले त्यांच्या कर्मानं सन्मार्गाला गेले. मी सांगतो, काही चिंता करायची नाही. त्यांचं फक्त आपण करायचंय, पाठीमाग आपण श्रवण करतोय, पण प्रसन्न चित्त बसा, काही ताण घ्यायचं नाही. छोटासा हलकासा विनोद झाला ना, हस. तुमच्या आमची घरं चालू आहे. तुम्हाला थायरॉइड झाला, तुम्हाला कॅल्शियम कमी झालं, तुम्ही सहा यांना आवडत नाही हसलेलं. तू कशाला त्यांची काळजी करते? ते पुढे जाऊन हसून येते. तू हस ना. आता आमच्या इकडचं सांगतो, केस जर टेन्शन आहे आमच्याकडे सुद्धा टाकून देत नाहीत. केसाव फुगे, केसाव भांडी, सायासे करशी प्रपंच दिननी. मोकळं बसलं पाहिजे गड्या, ताण घ्यायचा नाही, एकदम रिलॅक्स. तणावाची निश्चिंती. येतो तणाव, येतो तणाव. 2024ला फार तणाव आहे, मला माहिती आहे तुम्हाला. 2024ला सुखानं झोपत नाहीत लोक. निचरा वरून खाली होतो, खालून वर होत नाही. स्ट्रेस मॅनेजमेंट नेहमी वरून खाली दिली देतोच आपण, तेवढं चांगलं काम करतोच कधी ना कधी. ती काय करेन, तुम्हाला शिव्या देईल का? नाही. फक्त ती काय करते, लेकराला दोन तीन वेळा हाताखालून काढी ती मोकळ्या वेळात, तुम्ही नसले. बरं, लेकरू काय करेन, आई बाप दगडी हानीत बसते, काय करते? बरं, बांधाचा निचरा तर झाला पाहिजे ना. मला सांगा, हे काहींना कळत नाही. तणावाचा 2024ला फार तणाव आहे, काही होऊ शकतं, काहीही, एवढा तणाव आहे. आणि याला एकमेव उपाय, तणाव आहे 2024ला. एकानं पोल्ट्री टाकली चाल्यात, राहते खाली चांदणी चौकात. आता पोल्ट्री कोण टाकतं? ज्याच्याकडे तामस वृत्ती आहे आणि ज्याच्याकडे राजस वृत्ती आहे ते पोल्ट्री टाकतं. नर्सरी म्हणजे इंग्लिश मिडियमला सुद्धा शब्द इकडूनच गेला. नंतर त्यानं पोल्ट्री ते आलं एक दिवस, मॅनेजर ठेवलाय चाल्यामध्ये, त्यानं बोलवलं, हलवलं का वरती घाटानं घेऊन आलो. हा, अरे तुला कामावून काढून टाकील. आता मालकाचं टेन्शन कोणावर आलं?
झालाच पाहिजे. ते कोंबड्या दिलं नाही तर तुम्हाला दाना पाणी बंद. ते कोंबडीनं डबल अंड दिलं. प्रत्येक करीत चालला, एका ठिकाणी एकच अंड दिसलं. तो म्हणला, काय एक दिलं दिलं, मी कोंबडा आहे तरी एक दिलं. काय 2024 ला कोंबडा अंड देईन एवढं टेन्शन. तुम्हाला जर निश्चिंतता हवी असेल तर हरिकीर्तन हरिकथेशिवाय दुसरा ढोस नाही माय. ऐका, म्हणून काल्याचं कीर्तन, काल्याच्या कीर्तनामध्ये एकदा का मंदिर बांधून झालं, सगळं काम झालं, मंदिराची पूर्णावृत्ती कशा बसवली का मंदिर झालं, काय करावं लागेल? हा कळस झाला की मंदिराचं बांधकाम पूर्ण रूप झाला की काला झाला. हा त्याच्यामध्ये आवरण भेद संपले की का एकरूपच झाला नाही, त्याला भेद आहेत मध्ये. आणि हा अभेद झाला पाहिजे. चिंतन सांगतो तुम्हाला, जीवनाचं यथार्थ चिंतन कशात आहे? बाकी सगळे यांचं असं म्हणणं आहे, जीव ब्रह्मापासून वेगळा आहे. काय श्रीधर टीकेच्या नंतरची भागवतावर बरं का, आपण म्हणतो फिरविले दोन्ही कन्या आणि चक्रपाणी. मथुरेत जन्माला आलेला कृष्ण वेगळा आहे आणि गोकुळात जन्माला आलेला कृष्ण वेगळा आहे. काय जात कर्म संस्कार केलेला आहे. भागवत काय सांग, कुणाच्या? वसुदेवाच्या. आणि नंतर ऐका भागवत, पण अंशधर टीका करणारे असं म्हणतात, असं नाही, त्यांनी दिलीत कारण, पण ते म्हणतात की ना जात कर्म ठीक आहे. आता जात कर्म
पुरी विडी वाकुनी उत्तरी.
क्षमा अपराध महाराज.
नाही विचारिला अधिकार मी आपुला.
क्षमा अपराध महाराज.
माऊली ज्ञानेश्वरा राखा पाया वैकुंठा.
क्षमा अपराध महाराज.
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण
तुकाराम, तुकाराम. भगवान की जय.
फक्त.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.